लोककवी, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवानिमित्त nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी nashikच्या शालिमार येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दिनांक 1 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजेच्या दरम्यान मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी समाज बांधवांकडून घोषणाबाजी देऊन फटाक्याची आतिषबाजी करत लोककवी अण्णाभाऊ साठे यांना वंदन करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी समाज बांधवांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. बघूयात सविस्तर.
nashik पोलीस आणि nashik पोलीस आयुक्त यांच्यातर्फे आपल्या सर्वांना जय लहुजी. साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आपल्या सगळ्यांना आमच्या खूप शुभेच्छा. आपला हा उत्साह बघून आम्हालाही खूप उत्साहित वाटतंय आणि या सर्व जल्लोषात nashik पोलीस आपल्या बरोबर आहे. परत एकदा सर्वांना खूप शुभेच्छा. जय लहुजी, जय हिंद.
Thank you sir, thank you.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.